हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? होप की सगळेजण छानच असाल. तर आज आहे रविवार आणि आज मी रविवारी बरेच दिवसानंतर बनवत आहे kheema masala. रविवार असल्यामुळे सकाळी नाश्ता वगैरे करून आठवडाभराचा भाज्या वगैरे आणायला हे गेले मार्केटमध्ये आणि मार्केटमधून आल्यावर बघा बर्फी कशी उडी मारते आमची तुमच्या अंगावर आणि तिला नॉनव्हेजचा वास येत आहे, तो स्मेल करत आहे. तर खिमा आणला आहे, तर मी लागली खिमा बनवण्याच्या तयारीला. आणि आज बरेच दिवसानंतर मी kheema masala बनवणार आहे आणि नवीन पद्धत वापरून बनवणार आहे. बघूया तर कसा होते. तर सर्वात पहिले खिमा धुवून घ्यायचा आपल्याला. तर इथे अर्धा किलो एवढं खिमा कलेजी आणलेली आहे आणि खिमा धुताना सहसा चाळणीमध्ये घ्यावा, अशी जी मोठी ज्यूसरची चाळणी असते त्यामध्ये घ्यायचा आणि पाणी टाकून धुवून काढायचा. जर बाउलमध्ये वगैरे घेऊन धुतलं तर छोटे छोटे पीसेस जे आहे ते पाण्यामध्ये जाऊ शकतात, म्हणून अशा प्रकारे धुवून घ्यायचा. साधारणतः 2 ते 3 वेळा धुवायचा किंवा जोपर्यंत खाली क्लिअर पाणी निघत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं. आणि हे जे पाणी आहे ना फेकायचं नाही, झाडाला द्यायचं, झाडासाठी खूप छान असतं. तर आता 2 ते 3 वेळा मी हा खिमा धुवून घेतला आहे. धुतलेला खिमा एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते. आता या खिमामध्ये आपण काही मसाले घालूया. तर सर्वात आधी घालताय 1 टीस्पून एवढा धन्याचं पावडर, 1 टीस्पून एवढं जिरा पावडर घालायचं आहे, 1/4 टीस्पून एवढी हळद, 2 चमचे एवढं लाल तिखट घालत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमचा गरम मसाला पावडर घालत आहे, सोबतच अर्धा चमचा एवढं सोपचं पावडर घालत आहे. जर सोपचं पावडर नसेल तर थोडी सोप फ्रेशली कुटून घ्यायची, तिचं फ्लेवर सुद्धा खूप छान येतो. 1 चम्मच काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं साहित्य घातल्यानंतर आता शेवटी यामध्ये घालायचं आहे दही. तर 3 टेबलस्पून एवढं फ्रेशवाला दही घालायचं आहे, जास्त आंबट नसावं दही. दही घालून आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहिले तर चम्मचने मिक्स करायचं, पण चम्मचने काही एवढं व्यवस्थित मिक्स होत नाही, कारण आपल्याला हा जो खिमा आहे तो व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचा आहे. प्रत्येक पीसला, प्रत्येक कणला मसाल्याचं फ्लेवर आला पाहिजे, म्हणून आता चम्मच सोडून मी हातानेच खिमा व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून प्रत्येक पीसला मसाल्याचा फ्लेवर येईल आणि प्रत्येक पीस खिम्याचं टेस्टी लागेल. तर बघा इथे खिमा व्यवस्थित मिक्स करून घेतलाय मी. आता याला झाकण लावून 30 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया रेस्ट करत. तोपर्यंत खिमा बनवण्यासाठी तयारी करून घ्यायची आहे. तर हा kheema masala बनवण्यासाठी इथे 5 मीडियम साईजचे कांदे घेतले आहे. याच्यासाठी कांदे खूप जास्त लागतात आणि यामुळेच या मसाल्याचा फ्लेवर आहे ना खूप छान येतो. तर कांदे रफली चॉप करून घ्यायचे आहेत, कारण आपण याला नंतर चॉपरमधून बारीक करून घेणार आहोत. तर हे आहे चॉपर आणि हे रफली चॉप केलेले कांदे आता मी या चॉपरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही याला बारीक कापून सुद्धा घेऊ शकता, पण त्याचा फ्लेवर या खिमामध्ये एवढा जास्त येणार नाही जसं आपण या चॉपरमध्ये काढून घेऊ. फक्त मिक्सरमधून पेस्ट नका करून घेऊ, त्याने फ्लेवर व्यवस्थित येणार नाही या खिमाचा. तर अशा प्रकारे बघा कांदा बारीक असा चॉपरमधून काढून घेतलेला आहे. हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आता.
आणि आता त्याच चॉपरमध्ये 3 मीडियम साईजचे टोमॅटोसुद्धा रफली चॉप करून घेतले, ते सुद्धा या चॉपरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे टोमॅटो मिक्सरमधून प्युरी करून सुद्धा घेऊ शकता, पण मी आज सगळं चॉप करूनच टाकत आहे. तर हे सुद्धा बाजूला एका वाटीमध्ये काढून ठेवूया. आणि आता त्याच चॉपरमध्ये मी 1 इंच आल्याचा तुकडा आणि 15 ते 20 लसणच्या कळ्या घेतल्या आहेत, त्या सुद्धा चॉप करून घ्यायचे चॉपरमधून. बिलकुल अशा प्रकारे बघा, इथे तुम्ही आलं लसण पेस्ट पण घालू शकता किंवा आलं लसण ठेचून सुद्धा टाकू शकता. तर आता खिमा बनवायला घेऊया. खिमा बनवण्यासाठी एका कढईमध्ये 4 मोठे चम्मच एवढं तेल घेतलं आहे. या खिमासाठी थोडं तेल जास्त लागतं, तसं तुम्ही कमीही टाकू शकता. तेल तापलं की यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहेत आणि हे खडे मसाले छान सुगंधित झाले की यामध्ये आता जे आपण चॉप करून ठेवलेलं आलं लसण आहे ते घालून घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवर आलं लसण जे आहे ते छान सोनेरी रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे बघू शकता सोनेरी रंगाचं झालेलं आहे आलं लसण, थोडा कलर आलेला आहे त्याला सोनेरी. आता यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आणि कांदे सुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर कांदे सॉफ्ट होईपर्यंत त्याला मध्ये मध्ये फिरवत राहायचं, जेणेकरून जळणार नाही. जर तुम्ही कांदे असे सोडून दिले तर काही कांदे जळतील आणि काही कांदे शिजणार सुद्धा नाही, त्यामुळे मध्ये मध्ये फिरवत राहायचं. तर 5 ते 6 मिनिटं लागतात. तोपर्यंत मी यांनी आणलेल्या भाज्या सुद्धा लावून ठेवते, डब्यामध्ये वगैरे भरून ठेवते, सगळं साफसूफ वगैरे करून ठेवते, कोथिंबीर वगैरे सगळं तोडून ठेवत असते, जेणेकरून मला आठवडाभर इझी जाईल. तर इकडे बघा साधारणतः 6 मिनिटं झालेले आहेत आणि कांदे आहे ना थोडा सोनेरी कलर आलेला आहे आणि सॉफ्ट सुद्धा झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आणि ह्या कांद्याचा लसणाचा सुगंध खूप मस्त सुटला आहे घरामध्ये. आता यावेळेला इथे चॉप केलेले टोमॅटोज घालायचे. टोमॅटो सुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर शिजून घ्यायचे आहेत सॉफ्ट होईपर्यंत. तर टोमॅटो लवकर सॉफ्ट झाले पाहिजे म्हणून त्याला कव्हर करून ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटं शिजू देऊया. 2 ते 3 मिनिटं शिजल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो शिजले गेलेले आहेत आणि थोडे सॉफ्टही झालेले आहेत. तर त्या टोमॅटोमधला ज्यूस बाहेर पडायला पाहिजे म्हणून चम्मचने त्या टोमॅटोला असं प्रेस करायचं, जेणेकरून त्याचा एक ग्रेव्हीसाठी बेस सुद्धा तयार होईल. तर टोमॅटो छान शिजले गेलेले आहेत. आपण जो मॅरिनेट करून ठेवलेला खिमा होता तर तो घालून घ्यायचा याच्यामध्ये. खिमाला पाणी सुटलं असेल तर ते पाणी सुद्धा घालायचं, कारण पूर्ण मसाल्याचा फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरलेला असतो, तर ते पाणी फेकून द्यायचं नाही. खिमा घातल्यानंतर गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवर छान हे फिरून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं शिजू द्यायचं. 5 मिनिटांनंतर जेव्हा आपण झाकण उघडून बघू तेव्हा तुम्हाला इथे दिसत आहे की खिमाला पाणी सुटलेलं आहे. एकदा परत खालीवर करून घ्यायचं आणि व्यवस्थित फिरून घ्यायचं, परत झाकण ठेवून घ्यायचं आणि 10 मिनिटांपर्यंत शिजून घ्यायचं.
तर गॅसची फ्लेम जी आहे लो टू मिडियम आहे आणि लो टू मिडियमवर आपण 10 मिनिटं हा खिमा शिजवून घेतलेला आहे. जवळपास 50 to 60% हा खिमा शिजलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे पाणी सुद्धा थोडं कमी झालं आहे. आता खिमा पूर्णपणे शिजायला पाहिजे म्हणून यामध्ये थोडं पाणी घालत आहे. तर साधारणतः अर्धा कप एवढं पाणी घातलं आहे. खिमाला जास्त ग्रेव्ही नसते म्हणून थोडं कमी पाणी घातलं आहे. फिरून घ्यायचं आणि परत 10 मिनिटांसाठी शिजून घ्यायचं. जोपर्यंत kheema masala बनत आहे तोपर्यंत मी इकडे बाजूला कोशिंबीर सुद्धा करून घेते. तर कोशिंबीर करण्यासाठी मी एका बाउलमध्ये मुळा किसून घेतलाय, किसलेली काकडी घालत आहे, त्यामध्ये गाजर सुद्धा किसलेलं घालत आहे आणि कांद्याची हिरवी पातीचा जो व्हाईट पार्ट असतो ना कांद्याची पातीचा तो घातलाय. तुम्ही हिरवी पात पण घालू शकता. कोथिंबीर घातलाय, थोडा चाट मसाला आणि काळी मिरी पावडर घातली आहे. मीठ घालायचं चवीनुसार, दही घालत आहे 2 चम्मच आणि सगळं साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि कोशिंबीर सुद्धा तयार झालेली आहे. आता टोटल 25 मिनिटं झालेली आहे, खिमा शिजत आहे आणि आता गॅसचा फ्लेम जो आहे ना तो लोवरच आहे. पाणी घातल्यानंतर आपण लो फ्लेमवर हा खिमा शिजवलेला आहे. तुम्ही आता या खिम्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, खिमा शिजलेला आहे. शेवटी शेवटी यामध्ये काळा मसाला पावडर घालत आहे. तुमच्याकडे जेही साठवणीतला मसाला असेल तो मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. मसाला घातल्यानंतर व्यवस्थित फिरून घ्यायचं, मिक्स करायचं आणि यामध्ये याची टेस्ट वाढावी म्हणून पुदिन्याची पानं घालायची, जास्त नाही घालायची, 7 ते 8 पुदिन्याची पानं घालायची. पुदिन्याची पानं घालून परत मिक्स करून झाकण ठेवून फक्त 5 मिनिटं आता वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता तेल वर छान सुटलेलं आहे, तेल वर आलेलं आहे म्हणजे खिमा परफेक्टली शिजला आहे. यामधले मसाले सुद्धा छान शिजलेले आहेत. बस आता गार्निशिंगसाठी यामध्ये स्लिट केलेली हिरवी मिरची टाकत आहे 4 ते 5, भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालत आहे. कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम लोच आहे आणि लो फ्लेमवर 1 मिनिट शिजवला की गरमागरम असा खिमा तयार झाला. आजचा हा kheema masala खाऊन माझे हसबंड तर म्हटले की आपण हॉटेल सुरू करू शकतो, एवढी छान तू बनवते. तर म्हटलं ठीक आहे, सुरू करूया. तर मग मस्त तुम्ही हा kheema masala घरी ट्राय करा आणि कसं झाला मला कमेंटमध्ये सांगा आणि जेवण करायला या. मसाला खूप छान झाला होता.